आज पूरग्रस्त धारवंटा या गावामध्ये सकल मराठा परिवार या ठिकाणी पुण्यावरून आलेले आहेत आणि त्यांनी शालेय साहित्याचे वाटप केलेले आहे. आपण त्याच्यासोबत संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल सकल मराठा परिवारामार्फत आज
धारवंटा या गावामध्ये सरकारचे नियोजन पोहोचलेलं नाही. त्यासाठी आम्ही सकल मराठा परिवारातर्फे सरकार कमी पडतंय म्हणून आम्ही शालेय विद्यार्थ्यांना त्यांचं भविष्य घडवण्यासाठी, देशाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी आज येथे शालेय पुस्तकं वगैरे वाटण्याचा कार्यक्रम ठेवला. सकल मराठा परिवारातर्फे आम्ही अण्णासाहेब पाटील यांचं सारथी आर्थिक विकास महामंडळाचंही काम करतो. तसेच महिला सक्षमीकरणाची कामं करतो. महिलांना ज्या गरजा असतात त्या गरजूंपर्यंत पोहोचवतो. कुणाला काही प्रॉब्लेम असतील ते मिटवतो. हे सगळी कामे आमच्याकडे होतात. जिथं कमी तिथं आम्ही पोहोचतो.
अरे वा. बरं, आज सकल मराठा परिवारामार्फत तुम्ही बीडमध्ये आलेले आहेत. अजून कुठं कुठं काय काय उपक्रम असणार आहे तुमचे?
आताच आमचा सकल मराठा परिवाराचा बीड जिल्ह्यामध्ये चौथा, हां, गेवराईमध्ये चौथा वर्धापन दिन आहे. तर त्यासाठी आम्ही येथे कार्यक्रमासाठी आलेलो आहे आणि तसाच हा कार्यक्रमही आम्ही शालेय विद्यार्थ्यांसाठी केला आणि तुम्ही आम्हाला भरपूर सपोर्ट केला. ती छोटी फुलनं फुलाची पाकळी स्वीकार केली, त्याबद्दल माझे धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रात.
काय सांगाल दादा, नेमका आज इथं वर्धापन दिन आहे तुमचा आणि विशेष म्हणजे तुम्ही शालेय साहित्य वाटप करताय पूरग्रस्तांना.
जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी डॉक्टर विकास मेदगे. दारवंटा या गावात जिथं सरकार पोहोचत नाही तिथं आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून सकल मराठा परिवार टीम पोहोचलेली आहे. काल आम्ही गेवराई तालुक्यातील कोणतं गाव होतं ते, गडचिंचोली गावात शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं. आज तुमच्या गावात शालेय साहित्याचं वाटप केलं. सगळ्यात महत्त्वाचं, अन्नधान्य तर कुणीही पण वाटणार आहे, पण आजची पिढी, उद्याचं भविष्य, उद्याचं भारत जर घडवायचं असेल तर विद्यार्थ्यांना घडवणं गरजेचं आहे. ही सेवा आमच्या हातून अशीच आजपर्यंत घडली, इथून पुढेही घडत राहो. मेडिकल टीममध्ये तुम्हाला कुठलीही काही अडचण आली, कधीही तुम्ही सकल मराठा परिवाराला संपर्क करू शकता. तुमच्या कोणत्याही अडचणीसाठी सकल मराठा परिवार तुमच्या सदैव सेवेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.